नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी, subject mathematics, chapter number 8, multiples and factors. मागच्या व्हिडिओमध्ये आपण टेस्ट फॉर डिव्हिजिबिलिटी पाहिलेले आहेत, ज्यामध्ये आपण test for 2, test for divisibility by 2, test for divisibility by 5 and test for divisibility by 10 अशा तीन टेस्ट आपण समजून घेतल्या होत्या. तर या टेस्टवर आधारित असलेला Problem Set 33 आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. Let start, सुरुवात करूया. क्वेश्चन नंबर 1 दिलेला आहे, त्यात तीन क्वेश्चन सब क्वेश्चन्स विचारलेले आहेत. क्वेश्चन नंबर 1मध्ये पहिला सब क्वेश्चन आहे, write 5 3 digit numbers that are multiples of 2. असे 5 नंबर लिहा 3 डिजिटचे, 3 अंकी संख्या लिहा की जे डिजिट तुमचे जे नंबर्स हे 2चे मल्टिपल असणार आहेत. आता 2चे मल्टिपल असण्यासाठी आपल्याला टेस्ट सांगितलेली आहे की त्या नंबरच्या युनिट प्लेसवर 0, 2, 4, 6 किंवा 8 यापैकी एक डिजिट असणं गरजेचं आहे. त्याच्या आधीचे डिजिट कोणतेही चालतील. तर आपण एक एक नंबर या ठिकाणी घेऊ. पहा, 3 डिजिट नंबर लिहायचा आहे. तर पहिला नंबर समजा मी 7, 8 आणि 0 घेतो, म्हणजे हे झाले 780. It is multiple of 2 because there is a 0 at unit place. त्यानंतर दुसरा नंबर घेतो मी, समजा 6, 3 आणि 2, हे झाले 632. It is also multiple of 2 because there is a 2 at unit place. त्यानंतर तिसरा नंबर मी लिहितो 704, 704. So it is also multiple of 2 because there is a 4 in the unit place. चौथा नंबर मी लिहितो पहा 8 5 6, 856. 3 डिजिट नंबर आपल्याला लिहायचे आहेत. तर 856 हा सुद्धा 2चा मल्टिपल आहे because there is a 6 at unit place. And शेवटचा पाचवा नंबर मी लिहितो 7 9 8, 798. It is also multiple of 2 because there is 8 at the unit place. आपल्याला दिलेल्या टेस्टमध्ये जर सांगितलेलं आहे की युनिट प्लेसला 0 असेल किंवा 2 असेल किंवा 4 असेल किंवा 6 असेल किंवा 8 असेल तर असा कोणताही नंबर 2चा मल्टिपल आहे. Then second sub question is write 5 3 digit numbers that are multiples of 5. असे 5 नंबर लिहा 3 अंकाचे 3 डिजिटचे की जे 5चे मल्टिपल आहेत. तर 5ची टेस्ट आपल्याला काय सांगते, तर नंबरच्या युनिट प्लेसवर 0 किंवा 5 पाहिजे, म्हणजे लास्ट डिजिट जो आहे तो 0 किंवा 5 घ्यायचा आहे. तर 7, 1 आणि 5 म्हणजे 715 घेतला मी. त्यानंतर दुसरा 6, 2 आणि 0, 620 घेतला.
तिसरा नंबर मी घेईल 890, 890. चौथा नंबर 1 2 आणि 5, 125. आणि पाचवा नंबर 700, 700. तर इथे 5 किंवा 0 पाहिजे आपल्या युनिट प्लेस. इथे 5 आहे, इथे 0 आहे, इथे 0 आहे, 5 आहे युनिट प्लेसला, 0 आहे, म्हणून हे सर्व नंबर जे आहेत ते 5चे मल्टिपल्स आहेत. Third sub question is there, write 5 3 digit numbers that are multiples of 10. आता 10साठी आपल्याला टेस्ट सांगितलेली आहे की असे नंबर की ज्याच्या युनिट प्लेसवर 0 असेल तर तो नंबर 10चा मल्टिपल आहे किंवा 10ने डिव्हिजिबल आहे. तर इथे लास्ट डिजिट आपल्याला घ्यायचा आहे तुमचा 0, त्याच्या आधीचे कोणते पण मांडूयात आपण. 680, 680, 990, 990, 870, 870, 120, 120 and 670, 670. तर अशा पद्धतीचे पाच नंबर या ठिकाणी मी लिहिलेले आहेत की जे 3 डिजिट नंबर असून 10चे मल्टिपल आहेत. इथे हे नंबर 5चे मल्टिपल्स आहेत आणि इथे हे नंबर 2चे मल्टिपल्स आहेत. Then the next question is write 5 numbers that are multiples of 2 as well as 3. असे 5 नंबर लिहा की जे 2चे पण मल्टिपल्स आहेत आणि 3चे पण मल्टिपल्स आहेत. तर त्यासाठी आपण 2चे मल्टिपल्स या ठिकाणी लिहू पहा. 2 4 6 8 10 12 14 16 18 20 22 24 26 28. Then the next is 30, okay, 32 34 36 38 40 42 44 46 48 50. याप्रमाणे मी हे मल्टिपल्स लिहिलेले आहेत 2चे, म्हणजे 2चा टेबल लिहिलेला आहे. 2चा टेबल 10पर्यंतच जातो, 2 10 जर 20 होतात, पण 2ला 11ने मल्टिप्लाय केलं तर 22 मिळतील, 2ला 12ने मल्टिप्लाय केलं तर 24 मिळतील, 13ने मल्टिप्लाय करून 26 मिळतील. तर आपल्याला इथे अशा पद्धतीने 2चे बरेच मल्टिपल लिहायचे आहेत, कारण आपल्याला काय करायचे आहे, असे मल्टिपल शोधायचे आहेत की जे 2च्या लिस्टमध्ये पण आहेत आणि 3च्या लिस्टमध्ये पण. आता 3चे मल्टिपल्स लिहू आपण. 3 6 9 12 15 18 21 24 27 30 33 36.
39, 42, then 45, then 48, then 51, then 54. Now याप्रमाणे लिहिल्यानंतर आता आपल्याला काय करायचं, तर दोन्ही ठिकाणी कोण कोण आहेत ते आपण पाहू दोन्ही लिस्टमध्ये. तर दोन्ही लिस्टमध्ये पहा, आपल्याला असणार आहे इथे 6, इथे 6 आहे, इथे सुद्धा 6 आहे, बरोबर. त्यानंतर अजून कोण आहे पुढे, तर या ठिकाणी 12 दिसतोय आपल्याला, इथे सुद्धा 12 आहे. दोघांच्या पण लिस्टमध्ये जे नंबर्स असतील ते मल्टिपल्स असतील 2 as well as 3, 2 as well as 3. जे मल्टिपल्स आहेत ते आपल्याला पहिला कोण सापडला 6, दुसरा कोण सापडला आहे 12. आता पुढे बघा आणखी इथे 18 आहे, इथे सुद्धा 18 आहे, म्हणजे पुढचा असेल 18. त्याच्या पुढे बघा इथे 24 आहे, इथे सुद्धा 24 आहे. सो नेक्स्ट is 24. त्याच्या पुढे आपण जर बघितलं आणखी तर या ठिकाणी आपल्याला 30 दिसेल इथे आणि इथे सुद्धा 30 आहे. आपल्याला पाचच लिहायला सांगितलं प्रत्येक, write 5 numbers that are multiples of 2 as well as 3. तर 2 आणि 3 या दोघांच्या मल्टिपलच्या लिस्टमध्ये असलेले हे 5 तुम्हाला नंबर सापडतील, 6, 12, 18, 24 अँड 30. अजूनही पुढे आपण शोधू शकतो, अजूनही पुढे आपल्याला त्या ठिकाणी ते लिहिता येतील, पण आपल्याला पाचच सांगितलेले आहेत म्हणून हे 5 नंबर्स आपण या ठिकाणी लिहायचे आहेत, which are multiples of 2 as well as 3. 30पर्यंत जरी लिहिले तुम्ही या पद्धतीने, इथपर्यंतचा जो काय तुमचा टेबल आहे, मल्टिपल्स आहेत, हे 30पर्यंत लिहा आणि हे पण 30पर्यंतच लिहा, पुढे लिहिण्याची काही आवश्यकता नाही. म्हणजे पुढचे हे नाही लिहिले तरी चालतील, कारण आपल्याला इथपर्यंतच 5 मल्टिपल सापडलेले आहेत. जर सापडले नाहीत तर पुढच्या या तुम्हाला मल्टिपलची आवश्यकता भासली असती, परंतु इथे आपलं हे 30पर्यंतच 5 मल्टिपल दोघांचे कॉमन सापडलेले आहेत. Then the next question is word problem. हा वर्ड प्रॉब्लेम काय आहे तो आपण इथे पुस्तकात पाहूयात पहा आणि मग त्याचा आन्सर इथे लिहूयात. A ribbon is 3 meter long. Can we cut it into 50 centimeter pieces and have nothing left over? Write the reason why or why not.
3 मीटर्स लॉंग एवढी रिबन आहे, त्याचे आपल्याला 50 सेंटीमीटर्सप्रमाणे पीसेस म्हणजे तुकडे बनवायचे आहेत आणि तुकडे बनवल्यावर खाली काहीच शिल्लक राहायला नको आहे. म्हणजे इथे ही जी लेंथ आहे पहा 3 मीटर्स लॉंग, याचे इक्वल आपल्याला या ठिकाणी पीसेस बनवायचे आहेत 50 सेंटीमीटरप्रमाणे. जर 50च्या मल्टिपलमध्ये हा नंबर येत असेल तर तुमचे त्या ठिकाणी तेवढे पीसेस होणार आहेत आणि खाली काहीही उरणार नाही. म्हणजे आपल्याला 50चे मल्टिपल्स इथं लिहावे लागतील आणि 50 सेंटीमीटर दिलेत आणि 3 मात्र मीटर्स दिलेत, तर आपल्याला या मीटरचे सेंटीमीटर करणं गरजेचं आहे. Why? Because when we are going to divide two numbers, their unit must be equal. आपण जर दोन संख्यांचा भागाकार ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपल्याला त्यांचे युनिट सेम पाहिजेत. तर 3ला 50ने डिवाइड नाही करता येणार आपल्याला, तर इथे 3 मीटर्स आहेत आणि 50 सेंटीमीटर्स आहेत, म्हणून आपल्याला 3 मीटरचे सेंटीमीटर करावे लागतील. त्यासाठी आपल्याला ही माहिती पाहिजे, 1 meter is equal to how many centimeter. Question number 3 जो आहे तो या पद्धतीने तुम्ही पुस्तकात पाहायचा आहे, प्रश्न लिहून घ्यायचा आणि मग खाली आन्सर लिहायचं आहे. 3 meter means 300 centimeter because 1 meter is equal to 100 centimeter and 3 meter is equal to 3 into 100 is equal to 300 centimeter. आता जर हा 300 हा नंबर 50च्या मल्टिपल्समध्ये येत असेल तर इक्वल पार्ट्स होणार आहेत आणि जर तो येत नसेल तर इक्वल पार्ट्स होणार नाहीत, एक म्हणजे सेम पीसेस होणार नाहीत. तर मल्टिपल्स ऑफ 50 आपण या ठिकाणी लिहू पाहू. 51 ज 50, 52 ज 100, 53 ज 150, 54 ज 200, 55 ज 250, 56 ज 300, 57 ज 350, 58 ज 400 and dash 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 dash, अजून पुढे हा खूप लांबपर्यंत जाऊ शकतो. तर या मल्टिपल्समध्ये पहा आपल्याला जो नंबर्स पाहिजे, कोणता नंबर्स पाहिजे, 300. तर हा नंबर्स तुम्हाला या ठिकाणी दिसेल पहा, इथे किती नंबरला येतो, 1 2 3 4 5 6, 6 नंबरला येतो. म्हणून आपण या लेंथचे 300 सेंटीमीटर लेंथचे 300 सेंटीमीटर म्हणजेच किती मीटर, 3 मीटर्स. 3 मीटर्स जी रिबन आहे त्याचे आपण इक्वल पार्ट्स बनवू शकतो. किती पार्ट्स होतील पहा इक्वल ते, तर 6 पार्ट्स होतील. Because 300 is a multiple of 50, so we can cut the given ribbon into equal pieces. 300 is multiple of 50 means 300 is divisible by 50. काहीही शिल्लक राहणार नाही. जेव्हा आपण म्हणतो की डिव्हिजिबल आहे तेव्हा तिथे रिमाइंडर 0 येतो, नथिंग is left over, शिल्लक अजिबात रिबन राहणार नाही आहे, कारण 300ला 50ने पूर्ण भाग जातो. किंवा उलटं म्हणू शकतो आपण, 300 हा 50चा मल्टिपल आहे. दोन्ही बाजूने या ठिकाणी आपण या पद्धतीने विचार करून असं म्हणू शकतो की या ठिकाणी we can cut ribbon into 50 centimeter pieces. Why? त्याचं रिझन लिहिलं, because म्हणजे कारण, because 300 is a multiple of 50. त्याचं रिझन आहे 300 is a multiple of 50. जर 300 हा याचा मल्टिपल नसता तर आपण त्या रिबनचे इक्वल पार्ट, इक्वल पीसेस बनवू शकलो नसतो. तर हे इथून इथपर्यंत त्याचा आन्सर आपण व्यवस्थित आपल्या नोटबुकमध्ये लिहून घेणं गरजेचं आहे. Then the next question is also a ribbon question. पुढचा पण रिबनचाच क्वेश्चन आहे. पहा, आपल्याला विचारलेला क्वेश्चन नंबर 4 आहे दिलेला इथे. A ribbon is 3 meter long. I need 8 pieces of ribbon, each 40 centimeter long. How many centimeter shorter is the ribbon than the length I need? माझ्याकडे एक रिबन आहे 3 मीटर लॉंग आणि मला मात्र त्या ठिकाणी काय करायचं आहे, 40 सेंटीमीटरचा एक पीस, याप्रमाणे 8 पीसेस बनवायचे. तर मला या ठिकाणी ही जी रिबन आहे ती कमी पडणार आहे, तर किती कमी पडेल असं विचारलं आहे. शॉर्टर म्हणजे कमी पडेल ती. तर त्यासाठी आपल्याला याप्रमाणे उत्तर त्याचं काढावं लागेल. पहा, क्वेश्चन नंबर 4 हा प्रश्न आपण तिथे पुस्तकात पाहून त्याचा आन्सर याप्रमाणे पाहू. लेंथ म्हणजे लांबी, लेंथचा मराठी अर्थ लांबी असा होतो. लेंथ ऑफ गिवन रिबन, दिलेली रिबन आहे 3 मीटर्स, म्हणजेच वर काढल्याप्रमाणे आपण त्याचे होतील 300 centimetre. Length of require ribbon, मला किती रिबन लागते, मला जी रिबन आवश्यक आहे, I need, need म्हणजे require. Length of require ribbon is 40 into 8. एकाची लेंथ आहे 40 सेंटीमीटर, असे मला 8 तुकडे पाहिजेत, म्हणून 8ची एकूण लेंथ काढण्यासाठी मला 40ला 8ने मल्टिप्लाय करावं लागेल. When we are going to find the value of many from 1, ही आहे 1ची लेंथ, असे 8ची लेंथ आपल्याला फाइंड आउट करायची, म्हणून 40 into 8 is equal to 320 centimeter. 8 4 32 होतात आणि मग आन्सर असे आलं आपलं 320 सेंटीमीटर. म्हणजे मला पाहिजे ती रिबन किती आवश्यक असणं गरजेचं आहे, 320 सेंटीमीटर, आणि माझ्याकडं आहे किती, 300 सेंटीमीटर. म्हणजे मला जी कमी पडणारी आहे डिफरन्स ऑफ लेंथ 320मधनं आपल्याला मायनस करावे लागतील हे 300. तर याचा आन्सर येईल 0 minus 0 0, 2 minus 0 2 and 3 minus 3 0, 20 centimeter. The ribbon is 20 centimeter shorter. Ji ribbon सध्या माझ्याकडं आहे तिची लांबी आहे 300 सेंटीमीटर, पण मला ती एवढी कमी पडणार आहे. किती? The ribbon is 20 centimeter shorter than the length I need. मला जेवढी पाहिजे त्याच्यापेक्षा ती 20 सेंटीमीटरने शॉर्ट आहे, कमी आहे. तर अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर 4चा आन्सर इथून इथपर्यंत असं आपण व्यवस्थित आपल्या वहीमध्ये नोट डाऊन करायचे, लिहून घ्यायचे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 5 जो दिलेला आहे तो आपण पुस्तकातच सोडवणार आहोत. इथे त्यासाठी दोन टेबल्स दिलेले आहेत पहा आपल्याला. If the number given in the table is divisible by the given divisor, put this symbol in the box, and if it is not divisible by the divisor, put false in the box. Right or false, true or false असं आपण म्हणून. बरोबर असेल तर तिथे बरोबरची खूण करायची अशी, आणि चूक असेल तर त्या ठिकाणी फॉल्सची खूण करायची. तर इथे डिव्हिजर आणि नंबर असे दोन त्या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहेत पहा. तर पहिल्यामध्ये त्यांनी एक क्रिया करून दाखवलेली आहे. 15ला 2ने डिवाइड करता येतं का पूर्ण, म्हणजे 15 हा 2चा डिव्हिजर आहे का, 15 हा 2चा मल्टिपल आहे का, तर नाही आहे, कारण 2च्या टेबलमध्ये 15 येत नाही. जसं आपण टेस्ट पाहिलेली आहे, लास्ट डिजिट is 5, म्हणून इथे आपण क्रॉसची खूण केली आहे. 5ने डिव्हिजिबल आहे का 15, तर आहे, 5 3 15 किंवा इथे 5 आहे. 10ने डिव्हिजिबल आहे का, नाही. लास्ट डिजिट बघायचा आपल्याला काय दिलेला आहे तो फक्त. नंतर इथे पहा 30 आहे, लास्ट डिजिट 0 आहे, it is divisible by 2, हा 2ने डिव्हिजिबल आहे कारण 2च्या टेस्टमध्ये 0 आहे. पहा तुमच्या युनिट प्लेसला 0 असेल तर तो नंबर 2ने डिव्हिजिबल असतो. त्याचप्रमाणे युनिट प्लेसला 0 असेल तर तो 5ने सुद्धा डिव्हिजिबल असतो, म्हणून इथे पण बरोबरची खूण येईल. त्याचप्रमाणे 0 जर युनिट प्लेसला असेल तर तो नंबर तुमचा 10ने पण डिव्हिजिबल असतो, म्हणून इथे पण बरोबरची खूण येईल. म्हणजे ज्याच्या युनिट प्लेसला 0 आहे तो 2ने पण डिव्हिजिबल आहे, 5ने पण डिव्हिजिबल आहे आणि 10ने पण डिव्हिजिबल आहे. म्हणजे तो 2चा पण मल्टिपल आहे, 5चा पण मल्टिपल आहे आणि 10चा सुद्धा मल्टिपल आहे. 34 लास्ट डिजिट 4 आहे, म्हणून तो तुमचा 2ने डिव्हिजिबल असेल, 5ने डिव्हिजिबल नसेल, कारण 5ने डिव्हिजिबल असण्यासाठी त्याच्या युनिट प्लेसला 5 पाहिजे किंवा 0 पाहिजे. त्यानंतर 10ने पण डिव्हिजिबल नसेल, कारण त्याच्या युनिट प्लेसला 0 असेल तरच तो 10ने डिव्हिजिबल असतो. 46 लास्ट डिजिट 6 आहे, म्हणून तो फक्त 2ने डिव्हिजिबल असेल, 5ने डिव्हिजिबल नसेल आणि 10ने सुद्धा डिव्हिजिबल नसेल. तर या पद्धतीने हा पहिला टेबल आपल्याला भरता येईल. त्यानंतर सेकंड दिलेला आहे, त्याच प्रमाणे इथे 55 हा नंबर दिलेला आहे, याच्या युनिट प्लेसला 5 आहेत, त्यामुळे हा 2ने डिव्हिजिबल नाही, 5 असल्यामुळे हा 5ने डिव्हिजिबल आहे आणि 0 इथे नाही आहे, म्हणून हा तुमचा 10ने डिव्हिजिबल नाही. ज्याच्या युनिट प्लेसला 0 आहे तोच 10ने डिव्हिजिबल आहे, त्यामुळे तुम्ही क्रॉस लिहिलेला आहे, फॉल्स लिहिलेला आहे. 63 युनिट प्लेसला 3 आहे, त्यामुळे हा नंबर 2ने डिव्हिजिबल नाही, 5ने सुद्धा डिव्हिजिबल नाही आणि 10ने सुद्धा डिव्हिजिबल नाही. 2ने डिव्हिजिबल असण्यासाठी युनिट प्लेसला 0 पाहिजे किंवा 2 पाहिजे किंवा 4 पाहिजे किंवा 6 पाहिजे किंवा 8 पाहिजे. याच्यापैकी कोणताच डिजिट इथं नाही आहे, त्यामुळे इथे मी त्या ठिकाणी चुकीचं चिन्ह फुली लिहिलेली आहे. 5 डिव्हिजिबल असण्यासाठी काय सांगितलं आपल्याला टेस्टमध्ये की 0 किंवा 5 पाहिजे, इथे पण क्रॉस येईल. त्यानंतर 10 डिव्हिजिबल असण्यासाठी त्या ठिकाणी तुमच्या युनिट प्लेसला 0 पाहिजे. तर 70 आहे, पण इथे 0 असल्यामुळे हा 2ने डिव्हिजिबल आहे, त्यानंतर 5ने पण डिव्हिजिबल आहे आणि 10ने सुद्धा डिव्हिजिबल आहे. म्हणजे असा नंबर जो तुमचा जर 0 युनिट प्लेसला असेल तर तो तिघांनी पण डिव्हिजिबल असतो. पहा इथे पण आपण पाहिलं 30 हा तिघांनी पण डिव्हिजिबल आहे, 70 हा तिघांनी पण डिव्हिजिबल आहे. म्हणजे ज्याच्या युनिट प्लेसला 0 आहे तो 2ने डिव्हिजिबल असतो, 5ने पण डिव्हिजिबल असतो आणि 10ने सुद्धा डिव्हिजिबल असतो. 84मध्ये युनिट प्लेसला 4 आहे, त्यामुळे हा फक्त 2ने डिव्हिजिबल असेल, 5ने डिव्हिजिबल नाही आहे आणि 10ने सुद्धा डिव्हिजिबल नाही आहे. तर या पद्धतीने आपण ज्या 3 टेस्ट पाहिलेल्या आहेत त्या 3 टेस्टचा उपयोग करून आपल्याला हा क्वेश्चन नंबर 5 सोडवता येईल. आपण व्हिडिओ लक्षपूर्वक पाहिला असेल तर निश्चितच आपल्याला हा व्हिडिओ नक्की आवडेल. व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे, लाईक करायचं व्हिडिओला आणि आपल्या इतर मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करायचा आहे. आणि हे सर्व प्रश्न आपण आपल्या गणिताच्या वहीमध्ये लिहून घेणं गरजेचं आहे, अत्यंत आवश्यक आहे, महत्त्वाचा भाग आहे. धन्यवाद.